माझा दोन वेळा पराभव झाला तरीही प्रणिती शिंदे आणि मला भाजपाने ऑफर दिली असा गौप्यस्फोट काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदेंनी केलाय. तर काँग्रेस आमच्या रक्तात असून काँग्रेस सोडून जाणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. ठाकरेंच्या सेनेचे आमदार अपात्र करण्यासंदर्भात शिंदेंच्या शिवसेनेने दाखल केलेल्या याचिकेवरती आठ फेब्रुवारीला उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. न्यायालयाने दोन्ही गटांसह विधानसभा अध्यक्षांनाही नोटीस बजावली आहे. मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघांपैकी ठाकरेंच्या शिवसेनेला तीन, काँग्रेसला दोन तर राष्ट्रवादीला एक मतदारसंघ सोडण्याचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालाय. या तीनही पक्षांमध्ये एकमत झाल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघांसाठी महायुतीचा नवा फॉर्म्युला समोर आलाय. भाजप चार लोकसभा मतदारसंघात उमेदवार उतरवण्याची शक्यता आहे. त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीत वादाची चिन्ह आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी भाजप छत्तीसगड मध्य प्रदेशचा फॉर्म्युला अवलंबणार आहे. दोन हजार एकोणीसला हरलेल्या एकशे पासष्ट जागांची यादी जाहीर करण्यात येणार आहे. दोन हजार एकोणीसला हरलेल्या एकशे पासष्ट जागांवर भाजपाचं विशेष लक्ष असणार आहे. धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे असताना या मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेसने दावा केलाय. शरद पवार गटाचे माजी आमदार आणि मालेगाव शहराध्यक्ष आसिफ शेख यांनी निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. संजय राऊत यांनी बुलढाण्यातून निवडणूक लढवावी असं आव्हान खासदार प्रतापराव जाधव यांनी दिलंय. राऊतांचं डिपॉझिट सुद्धा राहणार नाही अशी टीका त्यांनी केली आहे. नागपूरच्या रामटेक लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची स्त्री शक्ती संवाद यात्रा रामटेक मतदारसंघातून फिरणार आहे. त्यामुळे ठाकरेंची सेना आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू आहे. अमरावतीमध्ये उद्या काँग्रेसची विभागीय बैठक पार पडणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीबाबत बैठकीत चर्चा होणार आहे अशी माहिती काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी दिली आहे. बैठकीमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण उपस्थित राहणार आहेत. ठाकरेंच्या सेनेचे आमदार रवींद्र वायकर यांनी ईडीकडे चौकशीला हजर राहण्यासाठी एका महिन्याची मुदतवाढ मागितली आहे. बँक स्टेटमेंट जमा करण्यासाठी वेळ लागणार असल्याचं त्यांनी ईडीला कळवलंय. परभणीमधील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला यश आलंय. उसाला दोन हजार सातशे रुपये भाव देण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने रास्ता रोको आंदोलन मागे घेतलंय. बीडच्या माजलगाव तेलगाव मार्गावरती शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेकाप माकपसह सर्व पक्षीयांनी रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे वाहनांच्या चार किलोमीटरपर्यंत रांगा बघायला मिळाल्या. मोदींच्या रामभक्ती विरोधात इंडिया आघाडीकडून शिवशक्तीचं आयोजन करण्यात आलंय. बावीस जानेवारीला पंतप्रधान मोदी राम मंदिराचं लोकार्पण करतायत, तर इंडिया आघाडीचे नेते शंकर आणि आदिशक्तीची आराधना करणार आहेत.
बावीस जानेवारीला राहुल गांधी गुवाहाटीतील शंकर मंदिर आणि कामाख्या देवी मंदिरामध्ये पूजा करणार आहेत. ममता बॅनर्जी कोलकातामध्ये काली मातेची तर अरविंद केजरीवाल हे दिल्लीमध्ये सुंदरकांड पठण करणार आहेत. रामललाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी कठोर व्रत करणार आहेत. धार्मिक कार्यक्रमाचा शेवटच्या तीन दिवसात मोदी टेंटमध्ये झोपणार आहेत. या तीन दिवसामध्ये मोदी आहार म्हणून फक्त फराळाच फळांचं सेवन करणार आहेत. अयोध्येत होणाऱ्या बावीस जानेवारीच्या राम मंदिर प्रतिष्ठापनेची अभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. आज रामलल्लाची मूर्ती मंदिर परिसरात आणली जाणार आहे. रामलल्लाची नगर प्रदक्षिणा काढण्यात येणार असून उद्या रामाच्या मूर्तीची गाभाऱ्यामध्ये स्थापना केली जाणार आहे. महाराष्ट्रातून एकूण आठशे एकोणनव्वद महंतांना राम मंदिर प्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलेला आहे. यामध्ये नाशिकमधील दोन, त्र्यंबकेश्वरमधील एका महंतांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे शहाण्णव श्रीराम मंदिरात उत्सव साजरा केला जाणार आहे. चार हजार सहाशे त्रेसष्ट ग्रामदैवतांच्या मंदिरावरती विद्युत रोषणाई केली जाणार आहे. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त धुळ्यातील पांझरा काठावरती दहा दिवस यात्रा भरणार आहे. तर मंदिर प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला धुळे शहरातून शोभायात्रा देखील काढणार आहे. उल्हासनगरमध्ये श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचा रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला अयोध्येत प्रत्यक्ष जाऊ न शकणाऱ्या नागरिकांना राम मंदिर पाहता यावं यासाठी ही यात्रा काढण्यात आली. पुण्यातील एका रिक्षा चालकानं प्रभू श्रीरामाच्या भेटीसाठी रिक्षा तयार केली आहे. यावेळेला रिक्षाने अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला जाण्याचा निश्चय रिक्षा चालकानं केलाय. रिक्षाला आकर्षक सजावट सुद्धा करण्यात आली आहे. बीडच्या परळीतील एका कलाकाराने अयोध्येतील विमानतळावरती प्रभू श्रीरामाचा जीवनपट साकारलाय. प्रवीण वाघमारे यांनी तीनशे फूट रुंद आणि वीस फूट उंच कॅनव्हासवरती जीवनपट साकारलाय. डोंबिवलीमध्ये पुस्तकांद्वारे श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. यावेळेला तब्बल बासष्ट हजार पाचशे पुस्तकांचा उपयोग करून हे मंदिर साकारण्यात आले. दरम्यान मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते कलश पूजन देखील करण्यात आलंय. पंतप्रधान मोदींच्या आवाहनाला साथ देत अमरावतीतील अंबादेवी मंदिरात भाजप नेत्यांनी स्वच्छता केली आहे. भाजप आमदार प्रवीण पोटे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंदिर परिसराची साफसफाई केली आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवरती बुलढाण्याच्या चिखलीमध्ये माझी अयोध्या अभियान राबवण्यात आलंय. आमदार श्वेता महाले यांनी कार्यकर्त्यांसह रेणुकादेवी मंदिरात स्वच्छता केली. या स्वच्छता मोहिमेमध्ये मुस्लिम समाजाचाही सहभाग होता.
नाशिकचे खासदार हेमंत गोडसेंनी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये स्वच्छता केली आहे. पंतप्रधान मोदींच्या आवाहनाला पाठिंबा दर्शवत त्यांनी स्वच्छता केली आहे. दिखाव्यासाठी भाजप नेत्यांकडून मंदिरांची स्वच्छता केली जात असल्याची टीका रोहित पवारांनी केली आहे. केवळ दिखाव्यासाठी मंदिरांची स्वच्छता करू नका असा सल्लाही त्यांनी दिलाय. मोदींप्रमाणे इगतपुरीचे काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकरांनीही त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात स्वच्छता केली. मात्र स्वच्छता करताना त्यांचे त्यांच्या पायामध्ये बूट बघितल्याचं पुजारी आणि नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. जालन्याच्या पाहेगाव इथल्या संदीप गाडेकर यांनी मुख्यमंत्र्यांना रक्ताने पत्र लिहून मराठा आरक्षणाची मागणी केली आहे. वीस जानेवारीच्या आतमध्ये आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. आरक्षणासाठी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावरती धनगर समाजाने धडक दिली. आरक्षणासाठी सरकारने नेमलेल्या शिंदे समितीला एक महिना उलटून सुद्धा समितीने अहवाल सादर केलेला नाहीये. त्यामुळे अहवाल समितीने तात्काळ सरकारला द्यावा असं निवेदन यावेळेला देण्यात आलंय. अकोल्यातील नेहरू पार्क चौकामध्ये गोरसेनेच्या वतीने रास्ता रोको करण्यात आलं. विमुक्त आणि भटक्या जातीच्या आरक्षणावरती इतर लोक डल्ला मारत असल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला. धुळ्यामध्ये मराठा समाजाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पदयात्रेने जाण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान बैठकीमध्ये मोठ्या संख्येने मराठा बांधवांनी सहभाग नोंदवलाय. शरद पवारांच्या सोलापूर दौऱ्याआधीच राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. सोलापुरातील चार माजी नगरसेवकांनी मुंबईत अजित पवारांची भेट घेतली. या चौघांचा पक्षप्रवेश सोलापुरात पार पडणार आहे. सुप्रीम कोर्टात हरण्याच्या भीतीपोटी ठाकरेंनी महापत्रकार परिषद घेतली. सत्तर टक्के नगरसेवक सोडून शिंदेसोबत गेलेत, आता उरलेले सुद्धा जाण्याच्या तयारीत आहेत. भाजप नेते राम कदमांनी ठाकरेंवरती हल्लाबोल केलाय. काल ठाकरेंच्या शिवसेनेकडून आयोजित करण्यात आलेल्या जनता न्यायालयाची मनसेने खिल्ली उडवली आहे. आपलाच वकील, आपलंच न्यायालय, आपलाच निर्णय असं म्हणत संदीप देशपांडेंनी खिल्ली उडवली आहे. कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी कविता म्हात्रे यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर दोघांनाही शिंदेंच्या शिवसेनेने भरघोस निधी देण्याचं आश्वासन देत पक्षात येण्याची ऑफर दिली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नाशिक दौऱ्यात अवघ्या तीन दिवसात कोट्यावधींचा खर्च करण्यात आलाय. या खर्चाचा हिशोब सादर करण्याचे निर्देश शासनाने दिलेत. या खर्चाच्या आकडेवारीची जुळवाजुळव करताना पालिकेच्या विविध विभागांची भांबेरी उडल्याचं चित्र आहे. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची बँक असलेल्या एस टी बँकेचा सीडी रेशो अठ्ठ्याण्णव टक्क्यांवरती येऊन पोहोचला. त्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेने एस टी बँकेतून कर्ज देणं बंद करण्याचे आदेश दिले. अक्कलकोट स्वामी समर्थांच्या पालखीचं बेळगावमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळेला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे.
एकोणीसशे छप्पन मध्ये झालेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील हुतात्म्यांना बेळगावमधील हुतात्मा चौकात आदरांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र एकीकरण समिती, शिवसेनेचे पदाधिकारी यासह सीमा भागातील बांधवांनी अभिवादन केलं आहे. दक्षिण मुंबईत आज आणि उद्या पाणी पुरवठा ठप्प असणार आहे. चर्चगेटपासून मस्जिद बंदर ते भायखळामध्ये पाणी पुरवठा बंद असणार आहे. उद्या सकाळी दहा नंतर पाणी पुरवठा सुरळीत होईल. पिंपरी चिंचवड शहरातील पाणी पुरवठा उद्या बंद ठेवण्यात येणार आहे. रावेत इथल्या अशुद्ध जल उपसा केंद्राजवळील जलवाहिनीच्या दुरुस्तीकरता पाणी पुरवठा बंद असणार आहे. शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवर फक्त चारचाकी वाहनांना परवानगी असताना पुलावरती ऑटो रिक्षा दिसून आली आहे. पोलिसांनी रिक्षा चालकाला ताब्यात घेऊन कारवाई केली. पालघरच्या वाढवण बंदराच्या जनसुनावणीचा संघर्ष पेटला असून आता यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने उडी घेतली. जनसुनावणी रद्द करा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराही ठाकरेंच्या शिवसेनेने दिला आहे. बुलढाण्यात अंबादास दानवेंच्या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी दानवेंनी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. यावेळेला समाधानकारक उत्तर न दिल्याने दानवेंनी उपजिल्हाधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. पुण्यात नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासह घरगुती वापराच्या पाण्याची उपलब्धता होत नाहीये तोपर्यंत नवीन इमारतींच्या बांधकामाला मंजुरी नाही असे आदेश विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी दिले. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने मालमत्ता धारकांकडून थकीत कर वसूल करण्यात येत आहे. यावेळेला पालिकेने करदात्यांवरती तब्बल एकशे त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपयांचा दंड लावलाय. दरम्यान अजूनही एकशे छत्तीस कोटी रुपये दंड वसुलीतून मिळणं शिल्लक असल्याचा अंदाज पालिकेने वर्तवला आहे. सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेनिमित्त शोभेच्या दारूकामाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला लेझर शोच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वरांनी केलेल्या कार्यावरती प्रकाश टाकण्यात आला. दरम्यान मोठ्या संख्येने नागरिकांनी यात्रेमध्ये सहभाग नोंदवला आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील सारंगस्वामी यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेचं मुख्य आकर्षण हे सोळा मिसळीच्या भजींचा महाप्रसाद आहे. या महाप्रसादाचा लाभ घेण्याकरता तेलंगणा, कर्नाटक राज्यातून भाविक येत असतात. विदर्भातील सर्वात स्वच्छ शहरांमध्ये वर्धा शहराने ठसा उमटवला आहे. महाराष्ट्रातील पहिल्या दहा शहरांमध्ये वर्ध्याचा समावेश आहे. पहिल्यांदाच वर्धा शहराला garbage free city one star श्रेणी प्राप्त झाली आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरी भागासाठी मिळणारं अनुदान ग्रामीण भागातील घरकुलांसाठी द्यावं या मागणीसाठी जालन्याच्या दुधना फाटा इथे झुंजार छावा संघटनेने रास्ता रोको आंदोलन केलं आहे. नाशिकच्या येवल्यात तीन दिवसीय पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला फटाक्यांनी आतषबाजी करत महोत्सवाचा समारोप करण्यात आला आहे. रायगडच्या आंबेत खासदार सुनील तटकरेंच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नव्या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. यामुळे आंबेत खाडीपट्टा विभागातील रुग्णांना उत्तम आरोग्य सेवा मिळणार आहे.
धार्मिक आणि आध्यात्मिक स्वरूपाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांनी केलंय. संत निरंकारी मंडळाच्या कार्यक्रमाला सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलंय. बुलढाण्याच्या सिंदखेड राजामध्ये जिजाऊ जन्मस्थळी भेट देणाऱ्या पर्यटकांना वाहन पार्क करण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागतोय. दरम्यान वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करण्याची मागणी करण्यात येते. गडचिरोली जिल्हा परिषदेअंतर्गत गट क आणि गट ड मधील रिक्त पदं अनुकंपधारकांमधून भरली जाणार आहेत. यासाठी प्रशासनाच्या वतीने एकूण चारशे चौसष्ट उमेदवारांची तात्पुरती यादी करण्यात आली आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी याबाबत माहिती दिली. परभणी जिल्ह्यातील सत्तावीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या बदल्या करण्यात आल्या. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर यांनी याबाबतचे आदेश जारी केले. जालना शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळेला महापालिका आयुक्त संतोष खांडेकरांनी फीत कापून यात्रेचा शुभारंभ केला. दरम्यान मोठ्या संख्येने नागरिकांनी यात सहभाग नोंदवला आहे. पीएम किसान योजनेमध्ये महिला लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे. मागील दोन महिन्यात दहा लाख एकसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर महिलांनी याचा लाभ घेतलाय. एकूण आठ पूर्णांक बारा कोटी लाभार्थ्यांपैकी एक कोटी त्र्याऐंशी लाख महिला आहेत. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी गाव तिथे गोदाम योजना सुरू केली आहे. त्यामुळे आता गावातच शेतीमाल साठवण्यासाठी शेतकऱ्यांना गोदाम उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. सांगलीमधील म्हैसाळ योजना पूर्ण न केल्यास लोकसभा निवडणुकीवरती बहिष्कार टाकणार असा इशारा जत तालुक्यातील सर्व पक्ष नेत्यांनी दिलाय. या योजनेला चाळीस वर्ष उलटून सुद्धा अद्याप जतमधील पासष्ट गावांपर्यंत म्हैसाळ योजनेचं पाणी पोहोचलेलं नाहीये. कोकणात तापमानाचा पारा घसरलाय. वाढत्या थंडीचा आंबा पिकाला फायदा होणार असून आंबा उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात थंडीमुळे काकडा फुलासह देशी डच गुलाबाची फुलं बहरली आहेत. यंदाच्या वर्षी फुलांची सर्वाधिक आव-, आवक वाढलेली आहे, मात्र फुलांना भाव मिळत नाहीये. सिंधुदुर्गमधील आंबा बागायतदार चंद्रकांत काजरेकर यांनी आंब्याच्या पानाचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. पानाची लांबी पंचावन्न पूर्णांक सहा सेंटीमीटर आहे तर रुंदी पंधरा पूर्णांक सहा सेंटीमीटर आहे. नांदेड बाजार समितीमध्ये हळदीला अकरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला आहे. जून जुलैमध्ये हळदीवर लाल्याचा प्रादुर्भावामुळे हळदीच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे.
नवी मुंबईतील बाजार समितीमध्ये कांद्यांची आवक वाढली, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान बाजारातही कांद्यांचे दर नियंत्रणात असल्याने सर्वसामान्यांना सुद्धा दिलासा मिळाला आहे. वाशिम जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना नोव्हेंबर महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची वाढीव मदत मिळणार आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं झालेल्या नुकसानापोटी एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख रुपयांची मदत मिळणार आहे. गोंदियामध्ये धान विक्रीसाठीच्या नोंदणीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली, त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी धान खरेदी केंद्र हमीभावाने धान खरेदी करत आहे. पुण्याच्या मावळमध्ये एका शेतकऱ्याने आपल्या लाडक्या बैलाची घराशेजारी समाधी बांधली आहे. खंड्या बैलाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. याच्या निध निधनामुळे जाधव कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परभणीमध्ये विद्युत कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन पुकारलं. यावेळेला पगारवाढीसह विविध मागण्या पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांनी यात सहभाग नोंदवला आहे. सिंधुदुर्गच्या मालवण तालुक्यामध्ये असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेची आमदार वैभव नाईक यांनी पाहणी केली होती. या पाहणी दरम्यान संकल्प यात्रेत लावलेली स्क्रीन नादुरुस्त होती, तर स्क्रीनवर मजकूर सुद्धा स्पष्ट दिसत नसल्याचं उघड झालं आहे. परभणीमध्ये शिवा संघटनेच्या वर्धापन दिनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला वीरशैव लिंगायत समाज बांधवांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. संघटनेचे अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी याबाबत माहिती दिली. अल्पवयीन बाईक स्वारासह पालकांवर देखील कारवाई करण्यात येते. भंडारा जिल्ह्यातील मागील वर्षात वीस जणांवरती कारवाई झाली आहे. तसंच अल्पवयीन मुलांना दुचाकी आणि चारचाकी चालवण्यास देऊ नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. वाशिमच्या मंगरुळपीर इथल्या महावितरण कंपनीची पाच लाखांची तार चोरल्याचं उघड झालं. या प्रकरणी महावितरण अभियंत्यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील संतोषी बोबडे या तृतीयपंथीयांना ग्रामस्थान ग्रामपंचायतकडून घरकुलासाठी ठराव मंजूर झालाय. मात्र सरपंच या ठरावावर सही करत नसल्यामुळे त्यांना वारंवार पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या चकरा माराव्या लागतात. कोल्हापुरात गर्भलिंग निदान करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. गर्भलिंग निदान करून मुलगा होण्यासाठी एक लाख रुपयांचं औषध दिलं जात होतं. या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेतलंय. शिवाय बोगस डॉक्टर हा अजूनही फरार आहे. जालन्यामध्ये ईव्हीएमचा वापर बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळेला पन्नास वकिलांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्य निवडणूक आयुक्तांना निवेदन दिलं आहे. गोंदियाच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने ईव्हीएम मशीन विरोधात धरणं आंदोलन केलंय. ईव्हीएम मशीनमुळे लोकशाहीची हत्या झाल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला आहे.
परभणीमध्ये भारत मुक्ती मोर्चाकडून ईव्हीएम मशीन विरोधात रॅली काढण्यात आली आहे. महात्मा फुलेंच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली आहे. संभाजीनगरच्या निराला बाजार परिसरातील एका दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. यावेळेला दुकानातील साहित्य जळून खाक झालंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मुलगा व्हावा यासाठी लाखोंचा औषध विकणाऱ्या रॅकेटचा कोल्हापुरात पर्दाफाश करण्यात आलाय. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गीता हसूरकर यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. गर्भलिंग निदान चाचणी करून मुलगाच व्हावा यासाठी औषधं विकली जात होती. नांदेडच्या मुदखेड तालुक्यामध्ये सहा वर्षे चिमुकल्याचा मृतदेह काटेरी झुडपामध्ये आढळला होता. या चिमुकलीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार करून हत्या केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. अहमदनगरच्या कर्जत तालुक्यामध्ये एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन तरुणीवरती धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. त्यानंतर तरुणाने स्वतः देखील चाकूने वार करत आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. नागपूरमध्ये पाटलीपुत्र एक्सप्रेसमध्ये अल्पवयीन मुलीवर कोच अटेंडंटकडून अत्याचार झालेला आहे. यावेळेला मुलीचा आरडाओरडा ऐकू आल्याने आरोपीला प्रवाशांनी चोप दिलाय. दरम्यान रेल्वे पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवून आरोपीला ताब्यात घेतलंय. मेहकर बुलढाणा एस टी बसमध्ये जागेवरून दोन महिलांमध्ये वाद होऊन हाणामारी झाली आहे. दोन्ही महिलांनी नातेवाईकांना बोलवून गोंधळ घातलेला आहे. अखेर एस टी चालकाने एस टी थेट पोलीस स्टेशनला रवाना केली. यानंतर या राड्यामुळे सर्व प्रवाशांना मोठा मनस्ताप झाला आहे. किरकोळ कारणावरून जोरदार राडा झालेला आहे आणि दोन जण जखमी झालेले आहेत. उल्हासनगरच्या सुभाष टेकडी परिसरात रूम मालक आणि भाडेकरूमध्ये जोरदार राडा झाल्याची घटना उघडकीस आली आहे. वाशीमध्ये ऐन वस्तीत असलेलं दारूचं दुकान गावाबाहेर हटवावं या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक झालेत. अखेर ग्रामपंचायतीचा ठराव मांडून दारूचं दुकान गावापासून एक किलोमीटर बाहेर हटवण्यात ठराव पारित करण्यात आला आहे. बीडच्या माजलगाव धरण परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातलाय. गेल्या आठ दिवसात बिबट्याने वीस शेळ्या, एक गाय आणि एका म्हशीवरती हल्ला केलाय. त्यामुळे परिसरात नागरिक दहशतीत आहेत. भंडाऱ्यामध्ये शंकरपटाचा आनंद घेणं एका वयोवृद्धाला चांगलंच महागात पडलंय. स्पर्धेदरम्यान बिथरलेली बैलजोडी अचानक अंगावरती आल्याने सत्तर वर्षीय वृद्ध जखमी झालाय. त्यांच्यावरती सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कल्याणमध्ये वाहतूक पोलिसांच्या शाखेमध्ये साप आढळल्याने एकच तारांबळ उडाली आहे. मात्र सर्पमित्र सतीश बोबडे यांनी घटनास्थळी धाव घेत सापाची सुखरूप सुटका केली.
नाशिकच्या चांदवडमध्ये दहा जणांच्या टोळक्याकडून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. भर बाजारपेठेमध्ये दिवसा ढवळ्या ही हत्या झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीत दुचाकी चोरून त्याची विक्री करणाऱ्या अट्टल चोरट्याला ना सांगली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून एक लाख रुपयांच्या चोरीच्या दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यामध्ये अवैधरित्या मुरुम उत्खनन होत असल्याचं उघडकीस आलं. याकडे महसूल विभागाचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सायबर गुन्ह्याचं प्रमाण वाढतंय. मागील एका वर्षात तब्बल एक कोटी सोळा लाखांचा गंडा सायबर गुन्हेगारांनी वाशिमकरांना घातलाय. पोलिसांकडे दोन हजार तेवीस या वर्षामध्ये ऑनलाईन फसवणुकीच्या तब्बल पाचशे अठ्ठावन्न तक्रारी आता प्राप्त झाल्या.